रायगडाच्या पायरीचा दगड हे एक छोटंसं नाट्य प्रसंग म्हणता येईल, मी सादर करतो. माझं नाव आहे नरेंद्र कदम. यार सावकाश या, लय बरं वाटतं आज. हे मोठे मोठे कवी, लेखक, साहित्यिक मंडळी रायगडावरती आल्यात. म्हणजे कसा एक तासभर तुम्हाला समद फिरून दाखवलं बघा. प्रासाद, गजशाला हे समजा आता दमला असाल ना, बसा बसा, बसून घ्या. तर गड्यानं आपण महाराजांच्या समाधीजवळ आलो बरं का. आणि इथं या ठिकाणी दरबार भरायचा. हे सगळे कवी शब्दरत्नांचा म्हणजे खजाना पुन्हा भरलाय, दरबार भरला असं वाटलं. बसून घ्या, मी बी बसतो. हा तुम्हाला सांगतो, इथून जो दिसतोय तो टकमक टोक बरं का. टकमक टोकाच्या आठवणी म्हणजे कडेलोट शासन केलं जायचं अपराध्यांना, कठोर शासन केलं जायचं. तो दिवस आठवला ना तरी अजून मन कलबलतं. तो काळा दिवस म्हणजे ज्या वेळेला शंभूराजांना पकडलं त्या औरंग्यानं, त्यांच्यावरती अत्याचार केले, अंगाची चामडी सोलली आणि हे सगळं करून सुद्धा तो वाघासारखा तो छावा असा ताट मानानं उभा होता. डोळ्यात डोळे घालून दिधड्या छातीनं उभा होता. तो झुकत नाही पाहतून तो चवताळला. औरंग्या बोलला, संभाजी बोलो मत, तू मेरा कैदी है. हुकुम फरमावला तर तुझे ऐसी मौत दूंगा, इतनी दर्दनाक मौत दूंगा कि सुनने वाला इतिहास की भी रूह कापेगी. <laughs> औरंगजेब, अरे वेतनांची आणि यातनाची भीती तू कोणाला घालतोस? या या शिवपुत्र संभाजीला. <laughs> माझ्यातला अनादी आनंद मी तर कधीच स्वतंत्र आहे, मुक्त आहे. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका. अरे वाऱ्यावर समशेर चालून वादळाचा शिरच्छेद होत नाही की पाण्याला पेटते पलेते लावून समुद्राची साल सोलता येत नाही. तुझे मौत मिलेगी औरंगजेब. अरे असा एक संभाजी जरी तू मारलास तर माझ्या रक्ताच्या थेंबा थेंबातून शेकडो संभाजी आणि शिवाजी जिवंत होतील आणि आमच्या विचारातून आम्ही जिवंत राहू. पण जेव्हा तू मेलास, तू जेव्हा मरशील तेव्हा तुझ्या सोबतच मुघल सैतानाचा ऱ्हास होईल हे विसरू नकोस. खरंय, शंभू राजासारखे शिवाजी महाराजांचे राजे आम्हाला खूप थोडेच लाभले, याचं वाईट वाटतं. आता बघा ना कसे समाधीमध्ये विश्रांती घेत आहेत. शंभू राजा तुम्ही असायला हवं होतो. गद्दारांनी घात केला. या महाराष्ट्राला भ्रष्टाचाराची जी कीड लागली ना, त्या भ्रष्टाचारांना सगळ्यांना असं एकत्र बांधून त्यांचं गाठोडं करून टकमक टोकावरून फेकून द्यायला तुम्ही आज असायला हवा होता राजा, असं वाटतं. तुम्ही आज असायला.
तुम्हाला सांगतो, हे सगळं माहिती गडाची दिली, पण इथला दगड, प्रत्येक बुरुज त्याला काहीतरी बोलायचं आहे, दगड मातीला काहीतरी इतिहास सांगायचा आणि ते सांगायला मी तुमच्या समोर आता बसलोय. एकदा सांज वेळेला मोठे महाराज म्हणजे थोरले आबासाहेब प्रासादाकडे आले होते. सुनबाई येसुबाई समोर होत्या आणि शंभू महाराज आपल्याशी मनमोकळेपणाने बोलत नाही याची कुठेतरी त्यांना खंत वाटू लागली. त्यांनी महाराज येतात बघून सुनबाईंनी मुजरा केला. सुनबाई जी महाराज, शंभूराजे सज्जनगडाकडे रवाना झालेत वाटत. हो, पण कुठे जातात काही सांगितलं नाही. पोटचा पोर पण दिलखुलापणे आमच्याशी कधी बोलत नाही. तुम्हाला काही सांगितलं? मला वाटतं आग्र्याहून सुटकेच्या वेळेची याद आली की धनी थोडंसं अस्वस्थपणे बोलतात. सुनबाई, अहो शंभू राजांना मथुरेत एकटे टाकून जाण्यात आम्ही का त्याचे दुश्मन होतो का जीवाच्या भयानं पाठीला पाय लावून पळणारे नादान फॅड होतो? विचार करा, मुघल आमच्या पाठीवर, सभोवती हेरांचा सुळसुळाट, जरा जरी गफलत झाली असती तरी आम्ही सारेच गनिमांच्या हाती गवसलो असतो. आम्ही आमचा विचार नव्हता केला, पण चिमुकले राजे म्हणजे दौलतीची वारस, त्याच्या केसाला जरी धक्का लागला असता तर समोर दौलतीचा उच्छेद झाला असता. म्हणून आम्ही उसना अवसान राखलं. त्या वेळेची ती रात्र आमच्या डोळ्यासमोर आजही तशीच उभी आहे. आम्ही जवळच्या सवंगड्यांना घेऊन यमुना तीरावरती आलो. शंभूराजांना मथुरेत एकटे टाकून जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेला 8 वर्ष त्याच्या चिमुकल्या शंभूराजाने धावत धावत येऊन आमच्या कमरेला मिठी मारली आणि पत्थरालाही पाझर फुटेल असा टाहो फोडला. आबासाहेब, आबासाहेब, आम्हाला टाकून तुम्ही नाही नाव जाणार. सुनबाई, सुनबाई, ते शब्द ऐकले, ते शब्द ऐकले आणि आमच्या शिरावरचा मुकुट टळमळला, कमरेची समशेर लटपटली, पायातलं त्राणच नाहीसं झालं. क्षणभर मस्तकात सनक शिरली की 8 वर्षाच्या पोराला परमुलकात टाकून जाण्यापरीस नको तो स्वराज्य, नको ती संकल्पना आणि नको ते हिंदवी राज्य. पण क्षणभरच, दुसऱ्या क्षणी आमच्या डोळ्यासमोर तो रायगड उभा राहिला. मासाहेबांची उग्र करारी मुद्रा आठवली. आमच्या शब्दाखातर रक्त सांडणाऱ्या सवंगड्याची उद्ध्वस्त खरदारं दिसू लागली. आम्ही आमचं हृदय कठोर केलं. कमरेभोवती पडलेल्या चिमुकल्या हाताची मिठी अलगदपणे सोडवली आणि आम्ही यमुना पार झालो. त्यावेळेला जवळच्या सवंगड्याने पाहिला तो आमच्या चेहऱ्यावरचा फक्त निर्धारच, पण आमच्या हृदयात तडपणाऱ्या पित्याचे अश्रू पाहिले ते फक्त यमुना माईन, फक्त यमुना माईन, फक्त यमुना माईन.
गड्यांनो, आता बघा ना कशी शांतपणे विश्राम करतायत महाराज त्या समाधीमध्ये. हे समोर दिसतं ना जगदेश्वराचं मंदिर, हा ती पायरी, त्या पायरीत असतो बरं का म्या, कधी कधी बी या, मी तुम्हाला भेटणार. ती पायरी, त्याच्यावर काय लिहिलंय तो प्रसंग सांगतो तुम्हाला. रायगड ज्यांना बांधायला त्यांनी महाराजांनी मोहरा आणि धन दिलं होतं, तो हिरोजी इंदुलकर. महाराज जेव्हा मोहिमेवरून आले, 14 वर्ष लागले हा रायगड बांधायला. महाराज खूप खुश झाले, बोले वा हिरोजी वा, एवढा सुंदर देखणा रायगड, महाराष्ट्राची राजधानी उभा केली. आमचा दिल खुश झाला. बोला बक्षीस म्हणून तुम्हाला काय देऊ बोला. हिरोजी इंदुलकर म्हणाले, महाराज काही नाही, हे एक विनंती आहे बस, या जगदेश्वराच्या मंदिराकडे तुम्ही जवळजवळ जाल ना दर्शन घ्यायला, तेव्हा या पायरीवरनच जाल, त्या पायरीच्या दगडावर माझं नाव कोरण्याची अनुमती द्यावी. म्हणजे काय होईल, तुम्ही जवळजवळ तुमच्या चरणाची धूळ ह्या माझ्या मस्तकावर अभिषेक करेल, याच्यापेक्षा मोठं भाग्य नाही महाराज. तेवढं द्या मला, दुसरं काही नका महाराज, दुसरं काय. वा हिरोजी वा, अहो तुमच्यासारखी माणसं या स्वराज्याला लाभली म्हणून तर हा स्वराज्य आज उभा आहे. वा, अशी होती माणसं आणि असे होते आमचे आबासाहेब. धन्यवाद मित्रांनो.